हाय फ्रेंड, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी नयना गोपाळ स्वागत करते तुमचं माझ्या आणखी एका मिनी ब्लॉगमध्ये. तर आज आहे श्रावण महिन्यातला पहिला सण, तो म्हणजे नागपंचमी. तर आता इथे माझी सकाळची गडबड सुरू झालेली आहे. तर मुलीला स्कूलला जायचं, तर तिला नाश्ता देते आणि तिचा टिफिनसुद्धा इथे पॅक करते. तिला टिफिनला भाजी चपाती दिली आणि नाश्त्याला मस्त असा चहा चपाती ठेवलेली आहे. आता इथे मी तिची तयारी करून दिली, तिला स्कूलला पाठवलं आणि आता कांदा खोबऱ्याचं वाटण बनवून घेते. आठवड्याचं वाटण मी बनवून ठेवते, जेणेकरून आपल्याला स्वयंपाक करताना जास्त घाई होत नाही आणि आपलं जेवणसुद्धा पटकन आवरतं. आता इथे वाटप बनवून झालं आणि दुपारी जरा मी आराम केला. त्यानंतर आता इथे 6:30 वाजले. आता जेवण बनवायला सुरुवात करते, कारण की आज पुरणपोळी बनवायची होती. सर्व डाळ वगैरे शिजवायला ठेवली, त्यानंतर देवपूजा केली आणि मस्त आपलं सगळं जेवण तयार आहे. आता इथे आपली कटाची आमटी आणि पुरण इथं तयार करून ठेवलं. पीठसुद्धा छान भिजलं, भात घातला, पापड तळले आणि मस्त आपल्या अशा पुरणपोळ्यासुद्धा रेडी आहेत. तर आजचा ब्लॉग इथे जे एंड करते. कसा वाटला मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.